आणि आता निवडणूक लागल्यानंतर आले. हीच निवडणूक जर राखीव किंवा एस सी किंवा एस टी असती तर भगीरथ दादा पुण्यामध्ये एस सीमध्ये बसले असते. लक्षात ठेवा मतदार बंधू भगिनींनो, आपल्याला तळमळीचा, आपल्या जिव्हाळ्याचं सरकार देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. विचार करा, गेल्या दहा वर्षापूर्वी कुठल्याही गोरगरिबाची सीझर म्हणा, डिलिव्हरी म्हणा, बायपासचं ऑपरेशन म्हणा, एक रुपया न देता होत आहे त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं. व पंढरपूर तालुक्यात पांडुरंग परिवार असेल, अवताडे ग्रुप असेल पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये अशी सोय कधी मागच्या साठ वर्षात झाली होते का? सोलापूरला आपण पस्तीस मिनिटात जातोय त्या भारतीय जनता पार्टीमुळं. हे लक्षात असू द्या. आज त्यांनी हवा उठवली की मराठी भाजपला मतदान देत नाहीत. अरे मराठ्यांसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारात आमदार समाधान दादा अवताडे यांनी मराठा भवन पंढरपुरात पहिल्यांदा दिलाय. लाज वाटली पाहिजे त्यांना, मराठ्याला भाजप देत नाही म्हणाला. साठ वर्षात मराठ्याच्या पोराला अठरा वीस वर्षाच्या, बावीस वर्षाच्या, चोवीस वर्षाच्या पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये बिगर मार्गेच बिन याजी कधी मिळत होतं का? माझ्या आया बहिणीला साठ वर्षात कधी पाचशे रुपये दिले होते का? प्रति महिना दीड हजार रुपये ही कायमस्वरूपी देवाभाऊच्या कृपेने भारतीय जनता पार्टी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पंढरपूर पांडुरंग परिवार, अवताडे ग्रुप, शिरसाट परिवार यांनी केलेली खटपट. कुठल्याही मुस्लिमाच्या माझ्या आया बहिणीने सांगावं की मी मुस्लिमाचे आहे म्हणून मला लाडक्या बहिणीची स्कीम बसत नाही. कुणी बी दाखवावं, ही फक्त वादळ उठू द्या, ती जातीयवाद ही आहे ते, हे तुमच्या लक्षात असू द्या. एक मुस्लिमाचा नागरिक येऊ द्या, मी चौकात फाशी घेतो की ते मुस्लिम समाजाचा आहे म्हणून त्याचं सोनोग्राफी फुकट झाली नाही, त्याला महात्मा फुले योजनेत या भाजपनं बसवलं नाही. अरे आरोप तुम्ही करताय, जातीवादी विष तुम्ही पेरवताय, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि विचार करा, आपल्याला भविष्यात चांगलं जीवन जगायचं आहे. आता जी कॅरेडरचा विषय आहे, पंढरपूर चाळीस वर्षापूर्वी केवढं होतं, तीस वर्षापूर्वी केवढं होतं, वीस वर्षापूर्वी केवढं होतं, ही ह्यांना माहीत नाही. आमच्या जे आता नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत सौ श्यामलताई शिरसट, ह्यांना विरोधक म्हणतात की विकासाबद्दल स्टेजवर या. श्यामलताई शिरसट एक्क्याण्णव साली पंढरपूरचा विकास करायला नगरपालिकेत पहिल्यांदा गेल्या होत्या. त्यावेळेस हे अंगणवाडीत होते का बालवाडीत होते हे मला माहीत नाही. दहा वर्ष त्यांनी पंढरपूर नगरपालिकेत प्रत्येक प्रभागात फिरून काम केलेलं आहे. लक्ष्मणराव शिरसट वीस महिने पंढरपूरचे नगराध्यक्ष होते. त्या काळात पंढरपूरमध्ये उपनगरात असेल, टाकळी रोडला असेल, लिंक रोडला असेल, इसबाई भागात असेल, ते ड्रेनेजचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली आमदार प्रशांत परिचारकांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. प्रशांत परिचारकांनी कधी जातीचा विचार केला नाही. पंढरपूर अर्बन बँकेत अनेक कर्मचारी लावले. पंढरपूर चाळीस वर्षाचा इतिहास काढतात. चाळीस वर्षामध्ये माझ्या भागात मागासवर्गीय प्र नागरिक आहेत त्यांना विचारा, त्यांचे रिटायरचे सहा महिने झालं का मालक त्यांना घरी बोलवून घ्यायचे, शिरसट भाव बोलवायचे, तुझा राजीनामा दे, तुझ्या ठिकाणी तुझ्या मुलीला लावतो, मुलाला लावतो, सुनाला लावतो, अशी त्यांची रोजी रोटी कायम चालू ठेवायचे. पुढे तीस वर्ष नोकरी घरात राहील, पेन्शन बी राहील म्हणून. आणि हा विजय, ही ताकद, ही पांडुरंग परिवार, सन्माननीय समाधान दादा आवताडे यांची ताकद व लिंक रोडचा बादशाह आणि उपनगरातला डाणेवाघ गणेश बाबा दत्तराव ही विजय घेऊन येणार आहे. ही वावड्या उठत येते, ही वावड्या सगळ्या खोट्या द्या. आणि पंढरपूर शहरात बहुजनात तमाम नागरिक असणारे पंढरपूरचे मुख्य अधिकारी माजी आदरणीय सुनीलजी वाळुसकर साहेब जीवाचं रान करून रात्रंदिवस ते काम करतात. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, याची माझी तुम्हाला तळमळीची विनंती आहे. पंढरपुरात आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार असलेले त्यांचे धाकट्या चिरंजीव अनिकेत दादा यांचे पन्नास ते साठ मुंबईतले आमदार ओळखीचे आहेत. पंढरपुरात देवदर्शनाला येतात, सगळ्या पार्टीतले त्यांची व्यवस्था करतात आणि ही म्हणतात की धक्काबुक्की करतात, दादागिरी करतात. अरे कुणाला दादागिरी, कुणाला दत्तागिरी, हे तुम्ही कुणाला शिकवताय ह्याचा विचार करा तुम्ही. दादागिरी कुणाची आहे, दहशत कुणाची आहे, सावकारकी कुणाची आहे, गुंडागिरी कुणाची आहे, याचा विचार करा. ही भूलथाप आहे. सन्माननीय पांडुरंग परिवार भाजप ही सगळ्या जाती धर्माला घेऊन काम करणार आहे. मला त्यांनी परवा सांगितलं संविधानाचं घोळ आहे, संविधानाचा ही हे आहे. अरे संविधान तुम्ही उडवलंय. पंढरपुरातल्या माझे मित्र असणारे नवनाथ कांबळे, सागरदादा उर्फ नवनाथ कांबळे यांचे चाळीस लाख रुपये भगीरथ दादांनी बुडवल्यात. संविधानाच्या भीमपुत्राचा नातेवाईक असलेला ते, मग तुम्ही संविधान तुम्ही बुडवलंय का कुणी बुडवलंय हे तुम्ही सांगा. त्यांनी आमदार भारत नाना भालकेच्या एकोणीसच्या इलेक्शनला मला फोन केला आणि चंदू म्हणले मला तीस लाख रुपये लागायचे आहेत. तीस लाखाचा व्यवहार पूर्ण केला. पुन्हा नवनाथ कांबळेला त्यांनी कॉन्टॅक्ट केलं. नवनाथ कांबळेने त्यांना एकदा दहा लाख रुपये दिले, एकदा चाळीस लाख दिले. नवनाथ कांबळेला आदर्श शाळेच्या समोर कुलकर्णीचा प्लॉट घ्यायचा होता. आमदार साहेब म्हणले दोन हजार वीस मध्ये मी मंत्री होणार आहे दादा, नवनाथ तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला एक कोटी रुपये देतो. पण सहा महिन्यानंतर आमदार साहेबाचं दुःखद निधन झालं. काशीगावच्या विजय देशमुख दादांना आम्ही तिथं घेऊन गेलो. त्या पैशाला देणे गेला मी साक्षीदार नाही तर काशीगावचे विजय दादा देशमुख ही साक्षीदार आहेत. विठ्ठल सहकारीचे तीन पिढ्याचे संबंध त्या देशमुख घराण्याचं तुम्हाला टिकवता आलं नाही त्यांना. आणि त्या संविधानाच्या नातेवाईकाचे तुम्ही पैसे बुडवताय आणि आम्हाला संविधानाचं न्याय शिकवताय, ही कुठली पद्धत आहे तुम्ही ठरवा. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीला कुठल्याही भूलथापाला बळी न पडता, कुठल्याही जातीवादाला बळी न पडता तुम्ही कमळाचं बटन दाबावं. लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी, महात्मा फुलेच्या योजनेसाठी, गोरगरिबाच्या खाजगी दवाखान्या दवाखान्याला पैसे जातात तर ते सरकारी दवाखान्यामध्ये सिझरची पद्धत या दहा वर्षात चाललेली आहे, ही लक्षात राहू द्या. आधी होती का साठ वर्षात तेव्हा? याचा विचार तुम्ही करा आणि कमळाचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, यानंतर सन्मान्य बनपूरकर सरांना मी विनंती करतो की आपण थोडक्यात दोन ते तीन मिनिटांमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय बनपूरकर सर.
शिवतीर्थावरील या सभेसाठी उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, बुजुर्ग मंडळी आणि तरुण मित्रांनो, या इलेक्शनचं वैशिष्ट्य असं आहे की विरोधकांना कुठल्याही प्रकारचं कारण काढून त्याच्यावरतीच फक्त राजकारण करायचं आहे. दोन हजार अकरा साली या तीर्थावरती विरोधक संधीचा फायदा घेणारे भारत भालके यांनी नाव घेतलं आणि नगर परिषद घेतली, परंतु त्याच्यामध्ये काही मागण्या समाजाच्या असतील त्या सगळ्या उलट्या सुलट्या करून ठेवलेल्या होत्या. त्याचबरोबर या आता जे नवीन नेतृत्व आहे ते नवीन नेतृत्व विरोधकाचं, त्याला आपण कसं निवडून यायचं आहे हे सुद्धा साधं कळत नाहीये. संध्या असून सुद्धा कर्तृत्व शून्य अशा प्रकारचं नेतृत्व आपल्या समोरची बाजू आहे. त्यामुळं आपला सर्वांचा उत्साह वाढलेला आहे. या उत्साहामधून आपण हे संपूर्ण महायुतीचे उमेदवार तसेच या सभेसाठी येणारे पालकमंत्री असोत, श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक असोत, प्रशांत मालक असोत, त्याचबरोबर उमेश मालक असोत आणि प्रणवदादा मालक असोत आणि आमच्या चर्मकार समाजामधील बुजुर्ग मंडळीने एक माझ्यावर विश्वास टाकला आणि आम्ही गल्लोगल्ली फिरून हे पॅनल पूर्णपणे यावं या दृष्टिकोनातनं आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि या गर्दीवरनं वाटतंय गल्लीबोळात आमचा समाज विस्कळीत असल्यामुळं जिकडच्या तिकडच्या भागामध्ये प्रचार व्यवस्थित चालू आहे आणि आमच्या समाजातील श्रद्धा परिचारक घराण्यावर असल्यामुळं मी या ठिकाणी चर्मकार समाजाच्या वतीने आपल्या या सर्व नगर परिषदेचे जे सदस्य होणार आहेत, त्याचबरोबर ज्या आता नगराध्यक्षाला उभ्या असणाऱ्या आमच्या भगिनी या आपल्याला तीन मतदान करायचे आहेत. अतिशय सोपं मतदान प्रक्रिया आहे आणि प्रशांत परिचारक मालकांनी तर मला वन मॅन आर्मी अशा प्रकारचे मानून जाहीर प्रकटीकरण करून माझ्यावरती जबाबदारी दिलेली होती की गल्लोगल्ली जाऊन आपण आपल्या समाजाला जागृत करावं. परंतु मालक माझा हा आत्मविश्वास अजून वाढला की पहिल्यापासूनच चर्मकार समाज हा परिचारक घराण्याच्या पाठीमागे आहे. मी माझ्या प्रत्येक घरात गेलो, नाही नाही सर तुम्हीच याच्यात आलात हेच आमच्यासाठी बरोबर आहे, म्हणूनच मी त्यांना सांगितलं हे घरातलेच आपले नगराध्यक्ष आहेत, त्या पण खूप ॲक्टिव्ह आहेत, त्यांची टीम आहे. एक एक वेळा पापरकर घराण्यांनी तीन तीन न नगरसेवक निवडून आणलेले आहेत आणि आजही ते त्याचप्रमाणे ते काम करतायत. पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की उद्याच्याला शेवटच्या दिवसात आपल्या जवळपास बंधू भगिनी आणि तरुण मंडळी यांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्या प्रशांत मालकांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून तीन बटन कमळावरती आणि कपबशी याच्यावरती देऊन आपलं संपूर्ण चॅनल पूर्णपणे जी नगर परिषदेची जी जी नगराध्यक्षपद आणि नगरसेवक यांना भरभरून आपण मतदान करावं अशी मी विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय रविदास.
यानंतर मी भारत माळे यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी उभारलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारी विनंती करतो की समोर खुर्ची आहे तिकडं, इथं कृपया गर्दी करू नका, समोर उभा राहा, समोर बसा, तिथं पलीकडच्या बाजूला खुर्ची आहेत.